ओळखा.
ओळखली. इथे आले ही चूक झाली.
ए, तोंड सांभाळ, तोंड तोंड सांभाळ.
आणखी मारच खायचा की नाही? अंगाचा धिरडा झालाय मारानं, दुसरं खाते काय? एक प्रेमाचा.
नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे एका अतिशय गाजलेल्या कलाकृतीचं, एका वादग्रस्त कलाकृतीचं, जी पन्नास वर्षांपूर्वी रंगभूमीवर आली होती आणि आता पुनरुज्जीवित नाटक म्हणून पुन्हा एकदा आपल्यासमोर येते, विजय तेंडुलकर लिखित नाटक सखाराम बाईंडर. आणि सखाराम बाईंडर म्हटल्यानंतर शीर्षक व्यक्तिरेखा जी आहे ती साकारतायत आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते Sayaji Shinde. नमस्कार, तुमचं स्वागत आहे चॅनलतर्फे.
नमस्कार.
आणि ज्या वेळेला मला कळलं की सखाराम बाईंडर पुन्हा येत आहे, तो अनुभव आम्ही तर थिएटरमध्ये घेणारच आहोत, पण मला जाणून घ्यायचं आहे की ऑलरेडी एकदा तुम्ही या नाटकात काम केलेलं आहे आणि आता पुन्हा नवीन संचात हे नाटक रंगभूमीवर यावं, हे नेमकं कधी मनात आलं, म्हणजे तो प्रोसेस कसा सुरू झाला?
मी मुळात हे नाटक केलं, त्यानंतर मी सिनेमात इतका बिझी झालो, इतका बिझी झाल्यानंतर मला सतत ऑफर यायच्या नाटक करण्यासाठी, पण मला दिसत आहे की हे शक्य नाही.
हो.
सुमुख चित्रचे निखिल जाधव यांच्या डोक्यात एक आयडिया आली की यांना घेऊन करावं, आणि मग मनोहर जगतापांनी, त्यांचे प्रोड्युसर आहेत, त्यांनी सांगितलं.
हम्म.
तर मी का परत हे सगळं करावं असं वाटायचं, आणि मग नाही तुम्ही म्हणले वाचा परत नव्यानं, तर मीच केलेलं परत नव्यानं वाचलं, मला वाटलं अरे बऱ्याच गोष्टी राहून गेल्यात.
हम्म. हा.
मग तेंडुलकरांची मुलाखत बघितली, ऐकली, आणि म्हटलं की तेंडुलकरांचं म्हणणं अजून राहून गेलं, ते करायला पाहिजे आपल्याला.
हा.
मग परत नव्यानं सगळे डिरेक्टर, वेगळा विचार, परत त्याच्याकडे बघणं वेगळं, त्याच गोष्टीकडे वेगळं बघितलं आणि करायला घेतलं.
हम्म. बरं, पण मग नवीन पिढीसोबत हे काम करताना, म्हणजे आता या नवीन पिढीतली पण नवीन कलाकार आहेत, त्यांचं आणि तुमचं जे ट्युनिंग आहे त्याच्याविषयी पण ऐकायला आवडेल.
म्हणजे मी काय जुना झालो असं मला वाटत
नाही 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 <laughs> तसं नव्हतं म्हणायचं, एका नवीन संचामध्ये काम करताना.
नाही. नवीन संसार ते नाविन्य जपणं हेच खरं तर लाईफ असतं ना की.
हा. हम्म.
आणि परत असं जे लिखाण आहे ते परत जास्त धारदार व्हायला लागतं उत्तर उत्तर, म्हणून ते केलं.
हम्म. हम्म.
आणि मग नवीन मुली ज्या मिळाल्यात काम करायला, नवीन डिरेक्टर जो मिळाला आहे, नवीन सेट डिझायनर जो मिळाला आहे, म्युझिक डिरेक्टर मिळाला आहे, ही नवीन पिढी नव्यानं बघते त्याच्याकडं, त्यांचं पण म्हणून एक अँगल आहे, त्यामुळे आता करायला खूप मजा येते.
हम्म. होय. हम्म. खरंय. मुळात आजच्या काळामध्ये जी कॉलेजमधली मुलं आहेत त्यांना अभ्यासाला सुद्धा असे वेगवेगळे विषय असतात, वेगवेगळी नाटकं असतात, तर त्यांनी कशा पद्धतीनं या नाटकाकडे बघावं किंवा विवाह संस्था, लग्न संस्था हा जो विषय आहे त्याच्यावर केलेलं भाष्य आहे, त्याबद्दल तुमचं मत?
म्हणजे जेवढे सजग लोक असतात, विचारवंत असतात, किंवा ज्या मुलांना काही गोष्टी बघायला मिळत नाहीत त्या परत नव्यानं आपण करण्याचा प्रयत्न करतो, कारण हे सत्य खरं आणि रेअर असं आहे, त्यामुळे ते परत मांडावंसं वाटलं.
हम्म.
तर हे जरूर थिएटरमध्ये आपलं बघून त्यांना हे चांगलं आहे.
नाटकाचे दौरे, नाटकाचे प्रयोग, तालीम या सगळ्यामध्ये स्वतःचं आरोग्य कसं जपता?
नाही, आता पहिल्यांदाच करतोय आता ते, त्यामुळे आता अनुभव काय आहे ते बघायचं आहे.
हम्म.
पण आम्ही असं हेक्टिक न करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण शेवटी जर जास्त प्रयोग करायचा असेल तर मग खूप प्रवास करायचा, मग प्रयोग करायचा आणि मग तर विश्रांती घेऊन चांगला प्रयोग करायचा, कमी करू आणि योग्य ते क्लासिकल करू.
हा. वा. आपल्या प्रेक्षकांना सांगा की नाटकाला प्रतिसाद द्या.
सखाराम बाईंडर हे एकदा अजरामर कलाकृती आहे, पन्नास वर्षापूर्वी गाजलेली, पन्नास वर्षाचे विचार आजही तेवढे धारदार आहेत. तर हे थिएटरमध्ये जरूर येऊन बघा तुम्ही. आपले आदरणीय निळूभाऊंनी हे रोल केला होता आणि त्यानंतर मी करतोय. मी हे तिसऱ्या संचाबरोबर परत करतोय आणि तरी मला नव्यानं करावं असं वाटतंय आणि असं वाटतंय की आपण तिथपर्यंत पोहोचलो नाही.
हम्म.
नक्की काय झालं थिएटरमध्ये येऊन बघा आणि तुमचा अनुभव सांगा.
नक्कीच.
धन्यवाद.
आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा शुभेच्छा.
येस, धन्यवाद.